याचं उत्तम उदाहरण म्हणजे पंढरपुरामध्ये युगे अठ्ठावीस हा बाबा विटेवर उभा आहे. अजून उतरायची ताकद झाली नाही. परमात्मा असून सुद्धा सकाळी उठल्याबरोबर आई वडिलांचं दर्शन घेतात.
नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर नुकतंच आठ दिवस एकदम चांगला असा पाऊस झालाय. असं कधीच होत नाही की मिरगाला वेळेवर पाऊस पडलाय. विशेष म्हणजे जितके पावसाचे म्हणजे मिरगाचं नक्षत्र कितके दिवस आहेत का तिथं सर्व दिवस पाऊस पडलेला आहे. तर ह्यांचं पेरणीची तयारीचं जसं की सगळे बिया मळ्याला नेणार म्हणजे न्यायचं यांचं चालू आहे. लागलंच म्हटलं सकाळ सकाळीच मी आईची रूम झाडत होते, तर तिथं गव्हाचं पण एक कणिंग आहे छोटंसं. जसं की दररोज मला वापरायला वगैरे गहू काढता यावं इझिली गहू काढून झालं. लागलंच मसाला डबा मी रात्रीचं स्वच्छ धुवून ठेवलं होतं, ते सुद्धा लागलंच भरून घेतलं, जेणेकरून मला स्वयंपाकाला पटकन सगळं साहित्य घेता येईल. आणि ताक पण लागलंच करून घेतलं. आणि सकाळ सकाळी ह्या गोष्टी सगळ्या करून घेतलं की आणि ताक पण व्यवस्थित निघतं. आणि चुलीवरती त्याचे आईचं शेंगदाणं भाजणं चालू आहे. लागलंच गॅसवरतीच मी वांग्याची आमटी तडका देऊन ठेवलेलं बरं का. आणि आईंचं ब्लाऊज शिवायला घेतला दुपारी, सई परी शाळेला गेल्यानंतर त्यांचं टिफिन वगैरे भरून दिलं. तर टिफिनला त्यांना आपलं फ्लावर आणि बटाटा मिक्स करून दिलेला. तर शूट करायचं मला झालंच नाही. कसं आहे, पेरणीचे दिवस आहेत, ह्यांच्या हाताखाली काय तर काय द्यावं लागतं, जसं की पाल वगैरे आणि काय काय राहिले काय नाही. तर ह्या नादात मी शूट केलंच नाही असो. तर आईचा ब्लाऊज ना शिवायचा होता. तर जेव्हा माझे ननदबाई आले होते का त्यावेळेस जेव्हा भाच्यांना कपडे आणले होते त्यावेळेस आईचं पीस आणलं होतं. तर इथं आईचं साधं ब्लाऊजमध्ये शिवणं चालू आहे.
आईंचा ब्लाऊज शिवला. अहो आई, एवढा आता पदर चाकून माकून घेतल्यावर कसं दिसायचं ब्लाऊज? एक बाजू तर दाखवा की. तर आईंना परफेक्ट असा ब्लाऊज बसलाय. आमच्या पदर घेतले त्या. हो का, बसला का नाही नीट आई?
बरोबर बसला.
बरोबर बसला ना?
नाहीतर ती
अगदी करेक्ट बसला का कसा? छान ना?
हा.
तर आई आमच्या नटल्या. आईंचा ब्लाऊज शिवून घेतला आणि आईंना परफेक्ट बसला. जेव्हा स्वतःचा ब्लाऊज शिवतो ना त्यावेळेस इतकं टेन्शन येत नाही. जसं का होईना माणूस ॲडजस्ट करून शिवतो घालतो काहीतरी, पण जेव्हा आईंचा किंवा दुसऱ्यांचा ब्लाऊज असतो ना तेव्हा मनावरती खूप ताण येतो. आणि अगदी परफेक्ट असा आज ब्लाऊज शिवला. तर आईंचा आणि माझा नेहमीचं मीच ब्लाऊज शिवते. तुम्हाला मागे सुद्धा म्हटले, जेव्हा मी माझ्या वहिनीचे, आईचे, माझ्या दोन्ही बहिणीचे मी ब्लाऊज शिवायचे. पण माझ्या दोन्ही बहिणी जसं की अक्का आणि हतीची जी दीदी आहे का, तर तेही असं यूट्यूबवरती बघून बघून आणि जसं की आता मी थोडं सांगते असं बघत बघत माझ्यापेक्षा भरपूर असं मस्त असं ब्लाऊजमध्ये ट्रेनर झाले. दोघे पण शिवतात आता. कधी तर मी वहिनीचं आईचं शिवत असते आणि सध्या तर आईचं आणि माझं शिवते मी ब्लाऊज बरं का घरच्या घरी. हे एक फायदा. आणि दुसरी गोष्ट, चाळीस पन्नास रुपयाला ब्लाऊज पीस भेटतो आणि आपल्याला शिलाई असते नव्वद शंभर रुपये असते, मग काहीच परवडत नाही ते. तेवढ्या ह्याच्यामध्ये पैशामध्ये ना एखादी साडीच येते. माझं तर एक असं वैयक्तिक मत आहे बरं का. जसं की बघा, कटोरी म्हणा, साधे म्हणा, त्याच्यामध्ये भरपूर असे फरक आहेत आणि भरपूर असं त्याला पैसे पण आहेत. त्यामुळं घरच्या घरीच मी ब्लाऊज शिवते. मध्ये मध्ये तर परीचं साईजचे फ्रॉक पण शिवायचे, पण मग ह्यांना ते आवडत नाही घरच्या घरी, म्हणजे असं साड्यांचं वगैरे ड्रेस शिवलेलं, त्यामुळे ते मी आता बंदच केलं आहे. तर घागरा आहे बघा, कधीतरी सईपरी घालतात, ते मीच शिवलेलं आहे. तर कशामुळं मूड ऑफ झाला ते सांगते. त्यामुळे मी कुठलं शूट केलं नाही. बारा दिवसानंतर पाणी आलं आणि आलंच्या आलं एकदम मी मोटर चालू करायला गेले, भिलेसुद्धा मी अक्षरशः असं काळं धूर असं निघालं आणि आपलं मोटर ना पूर्ण जळाली. पाणी तर वरती टाकीत काही गेलंच नाही. तर तुम्हाला दाखवते मोटर कसं जळाले आणि पाणी भरणं पण झालं नाही. जे काही आहे ना स्वयंपाकापुरतं भरून घेतले, प्यायलंसुद्धा ते भरलं नाही. तिथं एक रुपये कॉईन टाकले की एक लिटर येतं. मग सध्या आम्ही तेच पितोय पाणी, हिरवंगार पाणी आलं. पण हाही वापरायला पण आपल्याला पाणी काहीच नाही. आणि बोरचं पाणी तुम्हाला माहिती आहे, बोर आहे आपल्याकडं, पण अगदी खारट पाणी आहे, फक्त असं टॉयलेटला वगैरे यूज करतो. तर तुम्हाला असं खोटं बोलून काय मला टॉयलेटला मात्र तेवढं यूज होते. आणि दुसरी गोष्ट, झाडांना उन्हाळ्यात जिवंत राहण्यासाठी म्हणा, आता पाऊस नाही पडलं तर त्यावेळेस ना आम्ही तर बोर चालू करतो. तर तुम्हाला मी दाखवते. ही बघा मायेचं पदर, तोंड धुवून आले <laughs> आणि इथे आईचं पदर म्हणजे भारी, टॉवेल नको आणि काय नको. हा परी म्हणते मला, आई तुझं बरं आहे की तुला अभ्यास नाही काय नाही, टेन्शन नाही, बरं आहे तुझं असते. पण हे मुलांना हे कुठं माहीत असतं, आईबाबाच्या डोक्याला किती ताप असते, पुढचं नियोजन, रोजचं नियोजन, सकाळी उठलं की डोक्यात नुसतं किडे असतात. हा मुलांना वाटत असते की ह्यांचं किती भारी आहे, ह्यांना अभ्यास नाही काय नाही, पण जेव्हा मोठं होईल ना तेव्हा त्यांना कळेल. तर येथे ना आपली मोटर असते आणि हे पावसाने आपलं हे पाऊस लागू नये म्हणून मी झाकलेलं होतं. तर बघू शकता हे पूर्ण असं जळून गेले. तर ह्याच्यातून इतकं धूर येत होतं ना, मी भिली अक्षरशः. हो कसलं मोटर झालं, किती वास येते बघ अजून पण. हम्म आता हे सगळं काढायचं जे फिटिंग केलेलं आहे, तर नुकतंच फिटिंग केलेलं आहे, पण आपली मोटर जुनी आहे खूप, तर जळ आली शेवटी, पाणी काय भरणं झालं नाही. पाऊस पडून आठ दिवस झाले म्हटलं आता झाडांना पाणी वगैरे घालून घ्यावं, कारण की आपली जमीन आता खूप घट्ट झाले. तर एक प्रकारचं बरंच आहे, पाऊस थांबलाय, सगळ्या शेतकऱ्यांना वापशावरती पेरता येईल बरं का, थोडंसं विश्रांती पाहिजेच. तर पुढच्या झाडांना आपलं पाणी घालायचं चालू आहे. तसंच इकडं जे आपलं नळाचं पाईप आहे का ते सुद्धा गोळा करणं चालू आहे. मोटर जळले म्हटलं तर वर काय सोडायचा प्रश्न आलाच नाही. तर इकडं भांडे घासायची तयारी, परत मला पत्र्यातलं वगैरे सगळं साफसफाई करायचं होतं. आई बोलले की तोपर्यंत मी पाईप धरते. आणि विशेष म्हणजे आईना सगळ्या पाईपा वगैरे जोडून द्यावं लागतं का ते सांगते, मध्ये मध्ये असं निष्ठतं का निष्ठत ते मी सांगते. आता पाऊस आठ दिवसात इतका पाऊस झाला जबरदस्त, असं पहिल्यांदाच नदी नाल्याला पाणी आलं, त्यामुळे आपलं बोरचं पाणी वाढलं, हे खूप आनंदाची गोष्ट आहे. आपल्या का सगळ्यांचंच बोरचं पाणी वाढलंय, त्यामुळे प्रेशरनं पाईप सारखं निघतं. आणि जांभळ इतकं पडालीत ना, जांभळ आणि आपलं लिंबू, लिंबू म्हणजे लिंबकडू लिंबाचं जे लिंबोळे असतात ना ते पडतात. आणि जांभळ आता खाण्यायोग्य नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये आता पावसाचं पाणी जर शिरलं आळ्या पण होतात. आणि दुसरी गोष्ट जे जांभळ आहे का पानचट लागतं. आणि आईच्या झाडाला पाणी देता देता तसंच आपलं काहीतरी काही गवत वगैरे काढणं चालू आहे. तुळशीचे रोपं वगैरे पावसानं बरेच असं उगवून आले. आणि तुळशीचे रोपं घराजवळ असणं खूप महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगते.
जितकं तुळशीचे रोपं पावसामुळे येतात तितकं येऊ द्यायचं, अजिबात अडचण झाली म्हणून अजिबात काढायचं नाही. त्याचा एक फायदा सांगते, तुळस जर असली त्या ठिकाणी कितीही जरी विषारी साप वगैरे असेल तर अजिबात येत नाही. हे एक पावसाळ्यातला फायदा आहे. म्हणून अंगणामध्ये जितके तुळस येतील तितकं अगदी फायदेशीर आहे. त्यामुळे मी तुळस ठेवतेच. इथं सईपरीचं आतमध्ये अभ्यास चालू आहे. म्हटलं संध्याकाळच्या टायमिंगला मुलांना आम्हाला काहीतरी खायला करावं. तुम्ही म्हणताल बटाट्याचं सारण किती थोडे, पण आम्हाला इतकंसं पुरेसं होतंय. ह्यातलं सुद्धा सारण पुरले म्हणजे राहिलेलं आणि ते आम्ही जेवताना खाल्लेलं. सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर जेव्हा सईपरला मी बटाट्याची आणि फ्लावरची भाजी बनवून दिलेली त्याच वेळेस दोन बटाटे मी उकडलेले असंच काढून ठेवलेले. म्हणलं संध्याकाळच्या वेळेस आपलं मुलांना काय तर करता म्हणजे करता येईल. आणि संध्याकाळी मुलांना शाळा सुटल्यानंतर काहीतरी भूक लागतेच. आणि परीला छातीत दुखायल्यापासून मी थोडंसं बिस्किट कमीच केलं तिला. म्हटलं आता बटाट्याचा पराठा करावं, तर दोन पद्धतीचा मी पराठा करणार आहे बरं का. आणि कोण ना डायरेक्टली लाल तिखट, हळद, मीठ, परत जे काय त्यांना ज्यांना आवडतं ते मसाले सगळं घालतात बरं का. तर मी काय करते, हिरवी मिरची आणि लसूण असेल तर आपलं बारीक पेस्ट मिक्सरमध्ये करते आणि आपलं हळद वगैरे टाकायचं, धना पावडर टाकायचं. चाट मसाला माझ्याकडे नाही आहे पण मी लवकरच आणून घेणार आहे. खूप दिवस आणायचं झाले मध्ये आणायचं आणायचं म्हणते, ग्रोसरी तर आणायला मीच जाते आणि मी विसरून जाते. आपलं बटाट्याचं सारण थोडंसं म्हणजे गार झाल्यानंतर ना मग ते स्टफिंग करता येते. त्या तोपर्यंत म्हटलं आपलं गव्हाचं पीठ आपलं कणकेसाठी मळून घ्यावं. आणि दुसरी गोष्ट, बटाटा माझा जास्त शिजला होता तरी पण एक ट्रिक आहे बरं का परोठा करायची. तर आधी मला पण भीती वाटायची, म्हणजे असं बटाट्याचं सारण वगैरे बाहेर येत होतं, आताही येतच, किती जरी काय केलं ना थोडं तरी गुणधर्म दाखवतोच बरं का. पण तेजूनं मला एक ट्रिक सांगितले, ते ट्रिक मी तुम्हाला परत मी शनिवारी मुलांच्या डब्यासाठी बनवा म्हणते, त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगते. आणि इकडे परोठे घ्यायला मी करायला चालू केले. मला वाटतं संध्याकाळचे साडेसहा वगैरे काहीतरी वाजले होतं. जसं आपण पुरणाचे पारी करतो सेम त्याच प्रकारे असं पारी करून घ्यायचं. पारी केल्यानंतर मी थोडंसं त्याच्यामध्ये पीठ टाकते बरं का. पीठ टाकून आपल्या जितकं सारण भरायचं आहे तितकं सारण टाकायचं. परीला का आपल्या असं दम निघे ना, कधी होते कधी होते. आणि जेव्हा मी केले होते त्यावेळेस गरम गरम नाही खाल्ली, परत हे आल्यानंतर खाल्ले. कधीही आपलं कुठलंही परोठा पुरणपोळी जर असेल एकसारखं चारी बाजूनं आपलं पीठ म्हणजे थापून घ्यायचं, पसरून जा म्हणजे काय म्हणतात पसरलं जातं बरं का आपलं सारण. तर अगदी हलके हलक्या हातानं माझं परोठा इथं करणं चालू आहे. आणि प्रॉपर मी तुपामध्ये मी आपलं परोठा भाजणार आहे. जितकं तुपामध्ये किंवा बटर वगैरे असेल तर शक्यतो मी बटर अजिबात वापरत नाही, काही मोठंपणा सांगत नाही. तूप असतं, मी तुपातच भाजून घेते कुठलाही पराठा. तर तुपामध्ये ब-, मस्तपैकी आपलं भाजलेलं असतं. मला एक संशय काय होतं, आपल्या साध्या गव्हामध्ये खपली गहू असतं आणि खपली गहूमध्ये थोडंसं फसफसल्यासारखं होतं, तरीही आपले परोठे खूप छान होत आहेत. तर तुपाचा वास आल्यामुळं सईला वाटलं की मी पावभाजीच करते, कारण की जेव्हा आपण पाव भाजतो त्या, त्यामध्ये आपण तूप घालून आपण पाव वगैरे भाजत असतो. तर पळतच आली आणि तिला परोठा पण अच्छा म्हणजे प्रचंड असं आवडते. दही सॉस काय तू काय नको म्हणते?
नको.
आ आजीला बोलव जा गरम गरम खायला.
तर भाजी असते.
पिलू आजीला बोल ना जा. सई कसं झालंय सांग मला खाऊन. हा, हळूहळू हळूहळू.
आता काय करावं?
हम्म.
हा मी ना आजी बोलण्याचा बाहेर बसलेत कट्ट्यावरती.
गरम आहे गो.
बरोबर. हे कसं झालंय, कसं झालंय पिल्लो?
बटाटा जास्त घेत असते. खूप छान.
काय करायला काय?
छान झालं ना? आ
काय केलीस? वास यायला तुपाचा.
हे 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 परोठा परोठा वास आलाय म्हटलं यायचं का नाही?
कसं कसं
श्वास बरोबर खाताय का कसं खाताय? सोनू श्वास नको म्हणते. श्वास श्वास असंच खाताय का?
नको नको. बटाट्याचा.
हा, ह्यांना पण फोन केला, या म्हणलं. सोनू म्हणते वास कशाच यायला लागलाय का माहिती म्हणाल्या.
नाही, ही बोलवाय आली.
मी म्हणलं आजीला बोलणार जा गरम गरम, म्हणजे चहा करायला येते ना ह्याने आल्यावरती.
हा.
आई बोलतात वास कशाचा येतोय.
आई, खूप छान झालंय.
छान झालं ना? आज बसला.
परीन खाल्लं का?
परी म्हणते नको चहा बिस्किट खाल्ले. हा, सोनू बरोबर एक दोन घास खाल्ले. चहा चहा बिस्किट खाल्ले दाबून खूप दिवसांनी.
परी नको म्हणते. खाल्ले मग त्याला काय होतंय परू?
बघा की, म्हटलं गरम गरम सगळ्यांनी खावावं.
आई, याची किती तारीफ करेल तितकी कमी.
ओ
आई, मग गार झाल्यावर थोडं दे.
कमी आहे ना? हो, गार झाल्यावर लोक गरम खाते, ते आमचं बाळ गार झाल्यावर खाते.
खा की. जेवायचं नाही, खा.
<laughs> आजी आजच ताजं ताजं तूप काढले.
टीव्हीत बघत होती.
तुपाचा वास यायला लागला ग.
हम्म, तूप घातलं तूप.
मला आजी, मला वाटलं पावभाजी केली काय ती रोस्ट केल्यासारखा वास आला.
वास यायला लागला, हा. बटाट कधी शिजवलीस?
बटाटे सकाळी. ज्यांना ज्यांना ना आपला बटाट्याचा पराठा करायला जर भीती वाटत असेल, चला बाबा आपलं सारण बाहेर येते नको करायला, हाताला बटाट्याचं सारण चिटकतंय असं जर वाटत असेल, त्यावेळेस काय करायचं माहितीये का? मी तर काय करते, जितकं आपल्याला बटाट्याचं म्हणजे पराठा बनवायचा आहे त्या पद्धतीचं आपण का पारे लाटून घ्यायचं. आता हे तुम्हाला मी जेव्हा गोल करायचं असते तेव्हा हे सांगते, अगदी हलकं लाटून टाकायचं. हे मला आईला द्यायचं होतं त्यामुळं म्हटलं हे लाटून घ्यावं. तर किती लाटून घ्यायचं तितकं आपली चपाती जशी लाटतो का तेवढं लाटायचं. तर मी इथं मध्यम रीतीनं मी लाटणार आहे. आणि त्याच्यावरती जे का आपण बटाट्याचं सारण केलं होतं का ते सारण भरायचं. आणि दुसरी गोष्ट, सारण भरून झालं की चारी बाजूनं चौकोन असं फोल्ड करायचं. अगदी हलक्या हाताने करा, कसंही करा, हे बघू शकता तुम्ही. तर असं मी फोल्ड केले आणि थोडं पिठात घुसून फक्त हलकंसं सेप द्यायचं आणि आपलं तुपामध्ये भाजून घ्यायचं. इतकं छान पराठा होतो, अक्षरशः फुगून टम्म होतं अगदी काठापर्यंत. तर खूप छान, हा गोलपेक्षा मला हा वाला पराठा खूप आवडतो आणि अगदी इझिली तुटत फुटत नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि करून झाल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या पद्धती पण सांगा, मला खूप आवडेल ऐकायला आणि करायला सुद्धा. आणि हा व्हिडिओ आहे आता दुसऱ्या दिवशीचा बरं का, थोडंसं मिक्स व्हिडिओ केले कारण की तब्येत पण तुम्हाला माहिती आहे थोडीशी खराबच झालेली आहे, त्यामुळं मी जास्तीचा व्हिडिओ केला नव्हता. म्हटलं आता मिक्सच करून टाकावं.
तर सकाळची सुरुवात आपली देवपूजेने झालेली आहे. तर चार पाच दिवस देवपूजा केलेच नव्हते. तर भावकी मोठी आहे, तुम्ही समजून घ्या. सुतक वगैरे पडलेलं आणि ट्रायपॉड लावल्यामुळे तुम्हाला सगळी देवं उलट दिसतात, जसं की छोटेपासून सुरुवात तुम्हाला दिसते. तर माझी सुरुवात श्री गुरु दत्तापासून सुरुवात झालेली आहे बरं का देवपूजेची. आणि सकाळची सुरुवात सईपरीच्या डब्यासाठी म्हटलं आज आपलं लाल मसूर डाळीचं मी पेंडपाला करणार आहे आणि आपलं मुगाच्या डाळीची आमटी करणार आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीने साठवून ठेवते. तुम्हाला भरपूर लिंबाचा पाला दिसत असेल, ते पूर्ण पाकडून वगैरे मगच मी भाज्या करायला घेते. इकडं सईला आपलं दूध आणि कॉम्प्लेन पाहिजे होतं आणि जे अक्काने उन्हाळ्यामध्ये आपल्याला गाडीची पूजा करायला गेली होती तेव्हा कांदे दिलेले, ते आतापर्यंत कांदे माझे चाललेत. अगदी घरगुती देशी कांदा आणि एक नंबर टेस्टला. तर सईबाईचं इथे देऊन झाल्यानंतर कांदा का चिरते, तर आपल्याला डाळ कांदा करायचे लाल मसूर डाळीचं, ते परीला आणि सईला खूप आवडतं. विशेष म्हणजे सईच्या मैत्रिणीला खूप आवडतं. आवर्जून सांगते की तुझ्या आईला हा मसूर डाळीचा पेंडपाला करायला सांगितलं. आई आधीच चूल वगैरे पेटवलेले होते, तर भात वगैरे असतं तुम्हाला माहिती आहे, भातापासून सुरुवात करते. म्हणजे आतले सगळे कामं मला करायला येतात. आता दुसरी गोष्ट, आईची इतकी मदत होते, निवांत आई बाहेर जा घरात बसतात, त्यामुळे बिनधास्त मी आतमध्ये तयारी करत असते. लागलं दोघी दोघी चपाती करतो, तुम्हाला तर माहितीच आहे. रात्रीची थोडी पराठा बनवून झाल्यानंतर कणिक शिल्लक होती. चपात्या बनवून झाल्यानंतर रात्री थोडासा भात शिल्लक राहिलेला, तर भात परतून मी आई खातो, सईपरीला पण भरपूर आवडतं. जर थोडा असेल तर शक्यतो मी आणि आई खातो. आणि त्यावेळेस सईपरला आपलं काहीतरी बनवून द्यायचं. आणि असं ह्यांना सकाळी लवकर जायचं असते, त्यांना काहीतरी बनवून द्यायचं, पण भात अजिबात वेस्ट जाऊन देत नाही. मी आई आवडीनं अगदी खातो. आणि त्याच तव्यावरती तवा थोडासा स्वच्छ केला आणि आपली मसूर डाळ आहे का थोडंसं नॉर्मल शिजवणार आहे, जास्तीचं काही शिजवणार नाही. म्हणजे जास्त शिजवलेले पण पेंडपाला छान लागते बरं का. आणि थोडंफार कच्चं पण नाही, धडपक्क पण नाही, ह्या पद्धतीने मी अश म्हणजे शिजवणार आहे. तर परी मला तसं सांगितलेली, कारण की तिच्या मैत्रिणीला आवडते, तुम्हाला बोललेले. तर लागलंच म्हटलं आपलं डाळ पण शिजून घेतले आणि त्या तव्यामध्येच खड्डा करून घ्यावा, दुसरीकडं आता का दुसऱ्या प्लेटमध्ये काढण्यापेक्षा भरपूर तेल वगैरे असं घातलंय. डाळ कांद्याची रेसिपी ते सगळ्यांनाच येते. म्हटलं आता आपलं शेअर करायचं, चला म्हटलं शेअर करूया. तर चूल ना काढल्यापासून चूल थोडीशी साथ देते बरं का. ते आधीची चूल जी होती का हीच चूल होती, इतकंच की ती चूल जेव्हा आई सारखे पोतारा द्यायचे ना, मग ते मातीचा थर लागून लागून ज्या आता हे आयती रेडीमेड चूल आहे, तर ह्याला तुम्ही बघू शकता जे तवा ठेवतो त्याला गोळे आहेत. तर हे गोळे आहेत का पोतारा देऊन देऊन ते गोळे खाली दबलं गेलं होतं आणि अक्षरशः चूल अशी लेवल झाली होती. मग त्यावेळेस आम्हाला काय व्हायचं तर ह्या गोळे गोळ्यावरती तवा पातेलं बसत नव्हतं. मग त्यावेळेस मी काय करायचे तुम्हाला आठवत असेल, मी छोटे छोटे फरशीचे तुकडे ठेवायचे. मग ते काय बरोबर वाटत नव्हतं आणि आई जरी ते चूल जरी लिपली तर लगेच ते मातीचे गोळे पडायचे. म्हणजे जे काही चूल बनवताना प्रॉपर गोळे असतात तेच गोळे खरं परफेक्ट म्हणजे घट्ट असतात. परतचे जे गोळे आपण किती जरी बसवलं तर ते गोळे राहत नाहीत. तर इथं डाळ कांदा आपलं तयार झालंय. किती तिखट मीठ टाकायचं, तिखट मीठ टाकलं, परत कढीपत्ता आणि आपलं धना पावडर टाकलं आणि आपलं इथं सईपरीचं तयार होणं चाललंय. का बरं पैंजण काढले? हा घाल की. दीदीनं पैंजण घातलं नाही म्हणून परीनं पैंजण काढले. वेडेच आहे तू. पैंजण का घालत नाही सांग बाई परू सईबाई.
इथं दुःख होतंय ना.
ते दुःख आहे ना परी सोनू, सगळ्यालाच होतंय ग.
कुठे गेलो? मला पण होतंय.
ते किती खांजवलेस मच्छरनं. हा अरे देवा, म्हणून झाडात खेळू नका आता, पावसाळा आहे.
माझा तर पाय भरलाय खांदून. अगं ह्याच्यात बसलं ना इथे काय
हा अरे सगळ्यालाच होतंय इथं इथं. तर मला कमेंट मध्ये सांगा बरं का, पैंजण घातल्यानंतर इथं कोणाकोणाला असं काळपट काळपट बघू.
मला पण झालंय.
हम्म परील झाले बघ, मम्मूला पण होतंय.
काळपट नाही, मला पूर्ण असं हे होते, रक्त येते.
नाही मला पण सेम असंच होतंय, त्यामुळं पैंजण ना शक्यतो घालत नाही.
आज मी घालते, आज घालते, आज आज घालते मी.
पण दोघींना पैंजण आणू आता नवीन नवीन. हा घालतेस परे? धर हे घाल परी तू तुझं चल. दोघींना पण आता नवीन पैंजण आणूया काय. आणि पैंजण वापरायला शिक जरा आता.
मी पण घालते ना, घालते ना.
हा घालते ना? ओके. तुम्ही म्हणत असाल हे लाल लाल काय आहे आणि हे पालावरती असं का अंतरलंय, तर हे मकाचं बी आहे आणि मकाचं बी हे लाल लालच असतं बरं का. विकतचं जर आणलं असेल तर घरगुती असेल तर आपलं साधं दिसतं. आणि इथं युरिया सुद्धा आहे आणि युरियाचा स्टॉक पण ह्यांनी एकदमच आणून घेतले, जेवढं पाहिजे तेवढं आता त्यांनी काढले. आणि ते मकाचं बी ह्यांनी त्या पालावरती का असं हडकत ठेवले मी तुम्हाला सांगू का, तर ह्याच वेळेस पहिल्यांदाच मी ऐकले आणि स्वतःसुद्धा बघितले पहिल्यांदाच. एक अशी पावडर आणले, तर ती पावडर ह्या मकाच्या पिशवीमध्ये म्हणजे जे काय आपलं बी आहे का ते सगळं पालावरती वतून असं पूर्ण त्याला लावून ना असं हडकत घालायला ठेवले, जेणेकरून जेव्हा आपण पेरतो आणि दोन तीन दिवसांनी किंवा आठ दहा दिवसांनी जेव्हा आपली मका वर येते त्यावेळेस कोंब येतो बघा, तर ते अगदी नाजूक असं कोंब असतं. तर ते कोंब पक्षी काय करतात, पूर्ण उकरून उकरून काढतात आणि ते कोंबेच्या खाली आपलं बी असतं, म्हणजे ते मका खायला बघतात आणि शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान होतं. तुम्हाला काय सांगू, गेल्या वर्षी आपलं इतकं नुकसान झालं ना, अक्षरशः मी आणि आई जितकं सारा मोकळं होतं तितकं आम्ही टोचून घेतलं होतं. त्यामुळे ह्या वर्षी हे जुगाड केले. आणि इकडं लागलंच ना मी परत दुपारी स्वयंपाकाला लागले. तुम्हाला काय सांगू, गरमी पण आज इतकी प्रचंड होती, अक्षरशः मला उन्हाळा आठवला. आत्ता जे ट्रॅक्टरमध्ये दादा बसलेले होते का, ते दादांनी डबा आणला नव्हता, तर खूप सकाळी म्हणजे ह्यांनी बोलवले बोलवले आले, कारण की पेरणी करताना दोन माणसांची गरज पडते.
जसं की बी कसं पडते काय पडते, ट्रॅक्टरमध्ये एक बसायला लागतं आणि ह्यांचं काम काय होतं, भरपूर असं पावसाने गवत उगवलेलं होतं तर ते ट्रॅक्टरमध्ये अडकतं गवत, तर ते गवत काढणं खूप गरजेचं आहे. जर गवत आपण ते नाही व्यवस्थित जर काढलं तर जे बी पडतं ना ट्रॅक्टरमधून तर ती बी तिथंच अडकतं आणि खाली बी पडलं जात नाही. मग ते दादांसाठी ह्यांनी म्हणाले की स्वयंपाक करून दे, म्हटलं सकाळच्या चपात्या देण्यापेक्षा गरम गरम द्या मग. आणि डाळ तर होतीच केलेली, डाळ गरम करायला गरम करून पण ठेवली होती आणि जवसाची चटणी, परत आपलं घरगुती आपलं लोणचं आणि डाळ सगळं गरम गरम दादाला दिलं. तर भात काय हे नको म्हटले आणि त्या दादांनी स म्हणजे डब्बा पण आणला नव्हता आणि भरपूर शारीरिक कष्ट असतं मळ्यात, तर त्यांना त्यांच्यासाठी मी जेवण केले. ते दादा नको म्हणत होते जेवायला, पण म्हटलं ह्यांना घेऊन जावा आणि हे पण घेऊन म्हणजे घरी आले होते जेवायला लागलं, दादांचा डब्बा पण नेला. एक मनाला समाधान वाटते बरं का, आपण आपण पण कोणाला तर असं आपण देऊ शकतो आपुलकीनं. आणि उद्या वटपौर्णिमा आहे, वटपौर्णिमेची तयारी, रोज का आपलं काम चालतंच चालतं, म्हटलं किचन स्वच्छ आपलं करून घ्यावं. तर पूर्ण स्टाईल माझं ना मी कशानं पुसते ते सांगते. जे काय आपलं कपड्याचं साबण असतं का त्या साबणाने खरं सांगू अगदी क्लिअर आणि चकाचक असं आपलं स्टाईल्स निघतात, अक्षरशः चमकू लागतात. आणि जास्तीचं माझा स्वयंपाक जरी नसला तर चिकट हे होतंच, काहीतरी काय आपलं गॅसवरती तळणं असतं, नाश्ता असतं. आणि आता पावसाळा चालू झाल्यापासून प्रॉपर संध्याकाळचा स्वयंपाक मी गॅसवरतीच करते. हा बाबा भलं आपलं स्वयंपाक कमी जरी असेल तरीही चिकट धुरळा हे पडतोच बरं का, कारण की आपली खिडकी विरुद्ध दिशेला आहे, गॅस बघा कोणीकडे आणि खिडकी कोणीकडे आहे. तर जुनं बांधकाम असल्यामुळे काही गोष्टी त्यावेळेस कळत नव्हत्या असं आई बोलतात. तर सगळं स्टाईल्स परत गॅस वगैरे किचन ओटा स्वच्छ धुवून घेतलं, इतकं क्लिअर इतकं छान वाटत होतं ना, अगदी प्रसन्न. जे काय आपलं बेसिनमधलं नळ आहे का ते पण नळ मी रोज धुतेच धुते, पण आज एकदम असं म्हणजे लक्ष देऊन मी असं क्लीन केलेलं आहे. त्यामुळे रोजच्या रोज आपण हात मारलेला असतो, त्यामुळे काय इतकं अडचण येत नाही, स्वच्छ लगेच होतं. जे काय तुम्हाला मी कागद दाखवले ते आपलं नागपंचमीचं नागोबाचं ते कागद चिटकलेलं अजिबात निघत नाही, काय हरकत नाही. नळ बघू शकता, अक्षरशः त्या नळामध्ये शक्यतो आईना मी भांडे घासायला अजिबात देत नाही, पण आज आई घासतायत बाहेर भांडी, तर त्यांना भांडी नेऊन दिले बाहेर. जसं की आज डबलदा स्वयंपाक झालाय, दिवस आज पूर्ण म्हणजे कामातच गेले थोडंफार, आणि बाहेरची पण थोडीशी कामं असतात, बाकीचं काय मी जास्तीचं शूट केले नाही. दुसरी गोष्ट किचन वगैरे साफ करून घेतले आणि सकाळीच मी सगळे डबे वगैरे पुसून घेतले. उद्या वट पौर्णिमा आहे आणि म्हटलं आता लागलेच फरशी पुसून घ्यावं. तर पौर्णिमा अमावस्या जर असेल तर पाण्यामध्ये मीठ वगैरे, मीठ थोडंसं हळद वगैरे घालून आम्ही फरशी पुसत असते आणि चांगलं असतं, घरातील जे निगेटिव्ह ऊर्जा असते का ते बाहेर जाते. आणि दुसरी गोष्ट मिठामुळे फायदाच फायदा असतात. आणि सारखी मला अक्का सांगत असते असं करत जा तसं करत जा, तिचं चालूच असते. काही गोष्टी मी करते ती सांगितल्याप्रमाणे, काही गोष्टी नाही करत. म्हटलं पटकन फरशी पुसून घ्यावं. आई तिकडे भांडे घासतायत तोवर आणि चहाचं पण टायमिंग झालंय आणि मळ्याला पण जायचंय, त्यामुळे म्हटलं पटापट सगळं घरातली कामं आवरून घ्यावं. परत मळ्यातनं आलं की सईपरीचा राडा चालू होतो, जसं की त्यांचं चहा दूध वगैरे बघावं लागतं, परत फ्रेश व्हा वगैरे सांगावं लागतं. आणि जर परीचं कसं आहे माहिती आहे का, तर परी सारखी परीचं म्हणजे एक वाक्य असतं की तुमचं बरं असतंय, तुम्हाला जास्तीचं लोड वगैरे नसते, आई थोड्या वेळ मी अभ्यास करताना बस सोबत, असं तिचं असतं. परत संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागायचं असतं.
मग म्हणून म्हटलं पटापट आताच ही कामं करून घ्यावी. आणि चला फरशी पुसून घेते. आणि उद्याच्या वटपौर्णिमेच्या सगळ्या माझ्या ताईंना गोड खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही पण तयारीला लागलंच असेल माझ्यासारखं. चला पटकन. तर आजचा व्हिडिओ मी सकाळी म्हटल्याप्रमाणे व्हिडिओची सुरुवात करताना बोललेली आहे की डबल मिक्स व्हिडिओ येणार आहे. तर येथेच मी आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. चॅनेलवरती कोण नव- नवीन सबस्क्रायबर असतील का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, किती छान तुम्ही ह्यांना प्रेम दिलात, इतकं भारी वाटते ना मला, खूप म्हणजे अति भारी, ह्यांना सुद्धा खूप भारी वाटते. म्हणजे बघा किती माझ्या ताईंवर म्हणजे माझा विश्वास तर आहेच आहे, पण तुमचा किती विश्वास आहे, तुम्ही ह्यांना सपोर्ट करताय. आणि हे पण मला हसायला येते, पण तुम्ही म्हणताय दादांना अजिबात नावं ठेवायचं नाही, मी अजिबात नावं ठेवत नाही, पण तुम्ही त्यांना खूप छान सपोर्ट करताय. त्यामुळं छोटासा का होईना, पाच मिनिटाचा का होईना ब्लॉग करतायत, ही चांगलीच गोष्ट आहे माझ्यासाठी, सई आणि परीसाठी. तर चला इथेच सगळ्यांना बाय करणार आणि परत एकदा वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. बाय.